दोन्ही ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चांनी राज्य दणाणून गेलंय. दोन्ही वाघ एकत्र येणार असं दोन्हीकडील कार्यकर्ते, पदाधिकारी सांगत आहेत. चर्चेच्या गुऱ्हाळामधून अजून गोडव्याची भेली मात्र बाहेर आलेली नाही. UddhavThackeray यांनी संदेश नाही तर थेट बातमी देणार असा सांगावा देऊनही आता 5 दिवस उलटले. सगळेजण त्या बातमीची आतुरतेनं वाट पाहत आहेत. इकडे दोन्ही गटांच्या कार्यकर्त्यांचं मनोमिलन सुरू आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या तोंडावर नवीन राजकीय समीकरणांना मोठा वेग आलाय. त्यातच एका बॅनरची राज्यभर चर्चा सुरू आहे. काय आहे ते बॅनर? त्यातून मजकूर का ठरतोय चर्चेचा विषय? देवेंद्र गंगाधर फडणवीस हे माझे बाप नाहीत, देवेंद्र गंगाधर फडणवीस हे माझे बाप नाहीत अशा आशयाचं या बॅनरची राज्यभरामध्ये चर्चा सुरू आहे. त्यापूर्वी या बॅनरवर अजून एक ओळ आहे, त्यावरून एकूणच हा प्रकार काय आहे हे समोर येत आहे. दोन मराठी वाघांना एकत्र येणं ही महाराष्ट्राची इच्छा आहे असा मजकूर ठळकपणे त्यावरती नोंदवण्यात आलाय. हे बॅनर अर्थातच मंत्री नितेश राणे यांना डिवचण्यासाठी लावण्यात आले. ठाण्यातील 3 हात नाक्यावरील बॅनर आहे. त्या बॅनरवरती मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि UddhavThackeray यांचा फोटो आहे. ठाण्यातील 3 हात नाका येथे ठाकरे गटाकडून हे बॅनर लावण्यात आले. त्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. मी तुषार दिलीप रसाळ, कैलासवासी दिलीप पंढरीनाथ रसाळ हे माझे जन्मदाते वडील असा मजकूर आहे त्यावरती. तुषार रसाळ यांच्या या बॅनरची सध्या सगळीकडे चर्चा सुरू आहे. हा बॅनर मंत्री नितेश राणे यांच्या धाराशिवमधील वक्तव्यानंतर लावण्यात आलाय. काय होते नितेश राणे यांचं वक्तव्य? धाराशिवमध्ये भाजप कार्यकर्ता मेळाव्यामध्ये मंत्री नितेश राणे यांनी शिंदे सेनेवरती टीका केली होती. सगळ्यांचा बाप म्हणून भाजपचा मुख्यमंत्री बसलाय, सगळ्यांनी लक्षात ठेवा असं वक्तव्य त्यांनी केलं होतं. त्याचा रोख अर्थात eknathshinde यांच्या शिवसेनेवर होता. त्यांच्या वक्तव्यामुळे पुढे प्रकाश महाजन आणि नारायण राणे हा वादही उभ्या महाराष्ट्राने पाहिला. तर त्यापूर्वी तुळजापूरमध्ये UddhavThackeray आणि राज ठाकरे एकत्र येणार असल्याच्या चर्चांची त्यांनी किल्ली उडवले. आम्हाला झोप लागत नाही, एकाकडे 20 आमदार आहेत आणि एकाकडे 0, यांची एवढी शक्ती आहे, या शक्तीला आम्ही घाबरलो आहोत, आम्हाला घाम फुटलाय अशा शेलक्या शब्दात नितेश राणेंनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती टीका केली होती.